सखारामपुर–इरोला येथे भक्तीचा महाउत्सव. श्री संत सखाराम महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त दिंडी यात्रेचा जल्लोष. सखारामपुर–इरोला येथे श्री संत सखाराम महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त काढण्यात आलेल्या दिंडी यात्रेचे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. पहाटेपासूनच वारकरी आणि भाविक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने एकत्र येत दिंडीमध्ये सहभागी झाले. टाळ मृदंगाच्या गजरात, हरिनामाच्या घोषणेतून मार्गक्रमण करत निघालेल्या दिंडीने गावातील प्रमुख मार्गावरून प्रवास केला. पारंपरिक वेशभूषा, हातात भगवे झेंडे आणि मुखी संतांचे नामस्मरण करत भाविकांनी श्रद्धेचे दर्शन घडवले. महिला, युवक तसेच ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग या यात्रेचे वैशिष्ट्य ठरले. दिंडीदरम्यान अभंग, भजन आणि हरिपाठाचे सूर घुमत होते. श्री संत सखाराम महाराजांनी समाजाला दिलेला भक्ती, सदाचार आणि एकोप्याचा संदेश भाविकांनी यावेळी पुन्हा एकदा आत्मसात केला. यात्रेदरम्यान ग्रामस्थांच्या वतीने ठिकठिकाणी पाणी व अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली होती. ही दिंडी यात्रा केवळ धार्मिक परंपरा नसून सामाजिक एकतेचे प्रतीक असल्याची भावना उपस्थित भाविकांनी व्यक्त केली. शांतता, शिस्त आणि भक्तिभावात पार पडलेल्या या यात्रेमुळे सखारामपुर–इरोला परिसरात समाधान आणि श्रद्धेचे वातावरण निर्माण झाले. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री संत सखाराम महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्ताने काढण्यात आलेल्या दिंडी यात्रेने भाविकांच्या मनावर भक्तीचा ठसा उमटवला.
गुलाबी पायाचा.
तिकडला बी आहे. काय मोठं ना.